आता कसं बाया ऑपरेशन करते तर समजा पिशवीचे ह्याचे ते आधी माणसाचे ऑपरेशन व्हायचे म्हणून ते काय होतं?
माणसाचं बी होतं, गड्याचं होतं.
कड्याचं काय होतं ते केस?
गड्याचं होतं ऑपरेशन, ती शिरस तो- अं, तोडीच होते.
तुमच्या गावात आलं का तसं?
हां, बळच ते बी जबरदस्तीने.
किती लोकांनी केले?
हां, ह्या बोगरवाडीला बऱ्याच लोकांनी केलंय. समजा गाठाने यांनी चट्ट झाले ते इंदिरा गांधीच्या काळात.
जबरदस्तीनं माणसाला पकडून नसबंदी करायची?
पण त्या माणसाला रोग व्हायला पुन्हा पुन्हा.
हां.
मग ती बायानी ओढून घेतलं. बाया म्हणले आमचंच ऑपरेशन झालं बरं, गाड्या माणसाला काम करायचं असतंय, म्हणून ते बाया ऑपरेशन करू लागल्या.
हं. बर. म्हणजे ती नसबंदी झाल्यावर माणसाला रोग व्हायला होता.
हां, आणि रोग व्हायला होता.
बर. हं.
आणि मग एखादी बाई चालू बाई बाहेर गेलेली, मग तिला लेकरू व्हायला, मग गड्याला तर ऑपरेशन झालंय, मग उघडं पडायलं या बिचारी.
हं. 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 <laughs> या बिचारी बाया म्हणजे बाय.
<laughs> हां, या बिचारी बायले लेकरं व्हायले, कारण मग ऑपरेशन कसं झालं, कसं कसं होईल.
हं. हं.
मग म्हणले गड्याला ऑपरेशनच नाही ग बायलीच. मग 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 कुणीकडे बाहेर जाऊ की घरी राहू, मग ते बायले ऑपरेशन निघालं.
बाहेरच ऑपरेशन. हं. हं. बाहेर ऑपरेशन झालं.
<laughs> असा काही काळ निघाला.
हं.